घरी उद्या वास्तुशांत आहे, तुम्ही जाणार आहात ना? हां ठीक आहे.
अहो महाराज, ऐकलत का ते?
काय हो, काय झाले?
सिद्धोपंतांचा जावई परत आलाय म्हणे.
अहो काय सांगताय काय? त्यानं तर संन्यास घेतला होता ना.
अहो गृहस्थाश्रम घेतलाय म्हणे त्यांनी.
अहो हा काय खेळ आहे का काय? हा, संन्याशाला ग्रहाचरी होताच येणार नाही.
हे धर्माला अनुसरून नाही.
पाप पाप वाढतंय विसोबा, आळंदीत पाप वाढतंय.
हे पाप आपण थांबवलंच पाहिजे.
कुठं आहे, कुठं आहे तो सिद्धोपंत? त्याला ब्राह्मसभेपुढेच उभा करतो. अहो धर्म म्हणजे काय पाणवठा आहे, कुणी कसाही वापर करावा.
अहो पण सिद्धोपंत पण शास्त्रीच आहेत ना?
अहो ब्रह्मदेव, नाही कुठल्या शास्त्रात सांगितलं हे? निदान विद्वत्ता मनमानी करायला अनुमती देते असं तरी सांगा.
विसोबा, तुमच्या मताशी मी सहमत आहे, पण हे असंच चालू राहिलं तर अराजकता माजेल एवढं नक्की. अहो इकडे धर्मरक्षणासाठी आम्ही अध्ययन अनुष्ठानं करायची आणि धर्म बुडवायची तयारी करायची, हे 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 चालू देणार नाही.
अगदी सत्य बोललात पंडित. यांना वाळीत टाकल्याशिवाय यांची थेरं थांबणार नाही.
खरं आहे तुमचं. नाही नाही, त्या सिद्धोपंताला आता ब्राह्मसभेपुढे उभाच करतो.
करा करा विसोबा, ब्राह्म सभेपुढे उभा करा. तिकडे जावई परत आल्याचा केवढा आनंदोत्सव चाललाय सिद्धोपंताकडे.
आनंदोत्सव बघू बघू ना किती दिवस चालतोय तो आनंदोत्सव.
अहो काय सांगताय काय तुम्ही, काय सांगताय तुम्ही?
अहो पण काशीनाथ शास्त्री, तुमचं म्हणणं काय?
नेहमी नेहमी तुमचं असं असतं, नेहमी असं असतं तुमचं.
तुम्ही बोलू नका. हे काय करता कसं करताना?
एक शब्द सुद्धा बोलू नका. अहो पण मी पाहिलेलं आहे ना.
अहो पण शास्त्रात सांगितलंय ना. तुम्ही काय वाचलं? 18व्या अध्यायात सांगितलंय. हे कसं?
श्रेष्ठी, सिद्धोपंत आणि त्यांचे जावई धर्मसभेपुढे आलेले आहेत.
बोला सिद्धोपंत, काय म्हणणं आहे तुमचं?
महोदय, आपण ब्राह्मण श्रेष्ठ आहात. मी माझ्या जावयावर सर्व धर्म संस्कार करूनच घरात घेतले आहे.
अरे वा, मोठे विद्वानच का नाही तुम्ही? मला सांगा, कोणत्या धर्मशास्त्रात असं लिहून ठेवलंय की संन्याशावरती संस्कार करून त्याला गृहस्थाश्रमात घ्यावं म्हणून?
सिद्धोपंत, अहो कलेवरावर सुद्धा संस्कार करतात, म्हणून ते काही कोणी घरी ठेवून घेत नाही. आणि संस्कार केले म्हणजे काय हो? कुणी केले? कुठला महापंडित आणला होता? हे पहा सिद्धोपंत, प्रश्न तुमच्या दृष्टीनं संपला असेल, पण समाजाच्या दृष्टीनं तो अजून संपलेला नाही.
मग मी काय करावं असं आपलं मत आहे?
हे कुकर्म करत असताना याचा विचार आधी करायला हवा होता.
या आळंदीच्या पवित्र पीठाकडे लोक दूषित नजरेने पाहू लागले आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
योग्यच झालंय.
हे अगदी बरोबर केलं त्यांनी. जसं कुकर्म केलं त्याचं फळ त्यांना मिळालंच पाहिजे.
मिथ्या वाद नको.
हे योग्यच झालं.
योग्यच झालंय.
हे अगदी बरोबर केलं त्यांनी. हे अगदी
याच्यावर काहीतरी तोडगा काढायचा असेल त्याचा विचार करा.
विचार कसला करताय? ही घाण आळंदीत नको.
विसोबा, माझे जावई विद्वान, ज्ञानी आणि सात्विक आहेत. ते कोणी शूद्र नाहीत.
अहो सिद्धोपंत, नाही, गाईचं शेण सुद्धा पवित्र असतं, म्हणून त्याचा काही कोणी जेवणात वापर करीत नाही.
सिद्धोपंत, ह्या पीठाचा तुम्हाला आदेश आहे, ह्या गावची सीमा ओलांडून तुमच्या जावयाला जायला सांगा. त्यांनी काय आणि कसं करायचं ते तुम्ही ठरवा. फक्त आळंदीत त्यांनी असता कामा नये हे ध्यानी असू द्या.